या संपूर्ण मंत्रिमंडळाच्या रचनेमध्ये काही फेरबदल देखील करण्यात आले आहेत आणि काहींना डच्चू देण्यात आलेला आहे. आणि यातलं सगळ्यात आणि अत्यंत महत्त्वाचं नाव म्हणजे छगन भुजबळ. छगन भुजबळ हे एक अतिशय ज्येष्ठ नेते, महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं तगडं नाव. मात्र अजितदादा पवार यांनी छगन भुजबळ यांना चक्क मंत्रिपदावरनं डावललं आहे आणि राष्ट्रवादीमध्ये आपणच बॉस आहोत हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. तरुणांना वाव द्यायचा आहे असं सांगत अजितदादा पवार यांनी छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून बाजूला ठेवलेलं आहे. त्यामुळे साहजिकच भुजबळ नाराज झालेले आहेत. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, असलो काय नसलो काय, कुठे फेकून दिलं तरी चालतं, अशा शब्दात छगन भुजबळ यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचेच आणखी एक महत्त्वाचे नेते दिलीप वळसे पाटील, जे शरद पवारांचे अत्यंत निकटवर्तीय होते, मात्र ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस फुटली त्यावेळेस त्यांनी अजितदादांची साथ दिली. त्या दिलीप वळसे पाटील यांना देखील मंत्रिमंडळातनं डच्चू देण्यात आलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून दिलीप वळसेंची तब्येत ठीक नसते आणि त्यामुळे कदाचित त्यांच्यावर जबाबदारी सोपवली नसेल असं मानलं जात आहे. मात्र तरीही दिलीप वळसे यांना वगळणं हे एक मोठी गोष्ट आहे. त्याचप्रमाणे शिंदे यांच्या गटातनं देखील दीपक केसरकर यांना डच्चू देण्यात आलेला आहे. दीपक केसरकर यांनी गेल्या अडीच वर्ष शिक्षण मंत्री पदाची जबाबदारी सांभाळली होती आणि या कालावधीमध्ये त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न केला होता. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न केले होते आणि त्याला यश देखील आलं होतं. मराठी भवनाचं काम देखील सुरू झालेलं आहे आणि तरीही आपल्याला डावललेलं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. वास्तविक नाराजी त्यांनी व्यक्त केलेली नाही. यापुढे शिंदेसाहेब जी जबाबदारी देतील ती आपण स्वीकारू असं देखील म्हणत दीपक केसरकर यांनी सेफ गेम खेळलेला आहे. मात्र अत्यंत अडचणीच्या काळात दीपक केसरकर यांनी पक्षाचे प्रवक्ते म्हणून जबाबदारी अतिशय नेटाने त्यांनी निभावलेली होती, त्यांना वगळण्यात आलेलं आहे. हे देखील एक मोठी गोष्ट मानली जात आहे. आणि ठाणे जिल्ह्यातले आणखी एक मंत्री म्हणजे रवींद्र चव्हाण. रवींद्र चव्हाण हे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय होते. मात्र निकटवर्तीय असून देखील त्यांना डावलण्यात आलेलं आहे, किंबहुना त्यांच्याकडची मंत्रिपदाची जबाबदारी काढून घेण्यात आलेली आहे. एक प्रकारे प्रादेशिक समतोल साधण्याचा प्रयत्नामध्ये कदाचित रवींद्र चव्हाण यांचं मंत्रिपद गेलेलं असावं. मात्र असे काही कद्दावर नावं ही मंत्रिमंडळातनं त्यांना संधी देण्यात आलेली नाही, त्यांना डच्चू देण्यात आलेला आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.